MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आंधळी या गावात लोकनियुक्त विद्यमान सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून गावातील सर्व शाळा या विना दप्तर पद्धतीने भरत आहेत. पुढची पिढी सक्षम आणि सज्ञान बनवण्याच्या दृष्टीने राबवल्या जात असलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील वक्त्यांचे विचार ऐकण्यास मिळत असल्याने विद्यार्थ्यांचे वक्तृत्व कौशल्य विकसित होण्यास याची मदत होणार आहे. शनिवारी सत्तावीस जुलै रोजी झालेल्या कार्यक्रमात मी कसा घडलो या विषयावर यशोदा संस्थेचे विवेक गुरव यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांनी तणावमुक्त अभ्यास कसा करावा, शालेय उपक्रम स्पर्धांमध्ये सहभागी कसे व्हावे, लक्ष विचलित करणाऱ्या समाज माध्यमांपासून दूर कसे राहावे यावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी गुरुजन, आई वडिलांचा सन्मान राखला पाहिजे, ध्येय निश्चित करून ते गाठण्यासाठी कठोर परिश्रम घेतलं पाहिजे असे सांगून तात्या टोपेंच्या इंग्रजांविरुद्धच्या लढ्याची कहाणी त्यांनी उपस्थितांना ऐकवली. सरपंच दादासाहेब काळे यांनी आमच्या गावातील विद्यार्थी ही उद्याच्या आंधळीची समृद्ध संपत्ती आहे. विद्यार्थ्यांना बाह्य जगाशी ओळख व्हावी, मोठी स्वप्न पाहता यावीत, मान्यवरांच्या मार्गदर्शनातून संघर्षमय व्यक्तींच्या यशस्वी जीवन प्रवासाचा उलगडा व्हावा या उद्देशाने अनेक उपक्रम स्पर्धा आपण शाळेमध्ये राबवणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक घनश्याम काळे, दत्तात्रय मगर, बापूराव काळे, तानाजी काळे, जगन्नाथ काळे, संभाजी काळे, दौलत चिखले, संदीप जगताप, संतोष खरात, उत्तम गलांडे, भगवान चव्हाण, अशोक मुलानी, विजय गोरे, शिवाजी काळे, सुप्रिया चिरमे, माया वरकड यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.